मी म्हटलं तसं ह्यातला काही भाग मी लिहिला आहे आजीच्या कवितेचा. कुसुमाग्रजांची आई असंच नाव आहे कवितेचं. अगदी म्हणजे हा खरं तर मी शेवटचाच भाग लिहिला आहे, <laughs> कवितेचाही शेवटचा भाग आहे, पण मी वाचते. सगळ्यात आधी तिने थोडासा कवितेमध्ये उल्लेख केला आहे तो त्या घटनेचा केला आहे की ज्या पद्धतीने त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झाला त्याविषयी तिने लिहिलं आहे. आणि मग पुढे ती लिहिते की आज स्मृतींच्या फुलांनी न्हावून निघशील, यशाच्या दुंदुभी ललकारतील. आज स्मृतींच्या फुलांनी न्हावून निघशील, यशाच्या दुंदुभी ललकारतील, तुझ्या नावाचा जयघोष होईल, पण साऱ्या देवांना हेवा करायला लावणारं तुझं वैभव कोणी डोळे भरून पाहावं, कौतुकाने भिजवावं अशी आई या वेळेला हवी असते. ती मी आहे. अर्थातच पूर्णांशानं नाही, थोडा कोपरा मी भक्तीच्या भावनेने ओथंबत ठेवला आहे. तुझं कौतुक पाहीन, डोळ्यांनी तुझी दृष्ट काढीन. तुझं कौतुक पाहीन, डोळ्यांनी तुझी दृष्ट काढीन, इडापिडा नको म्हणून पाठीमागून पुढे ढाल बनून येईन, पण त्या विलक्षण वेळी त्या विलक्षण नात्याने भारावून पायाशी वाकू नकोस. वाकण्यापूर्वी डोळे वर करून बघ. प्रतिभा सूर्या, स्वतःला तुझ्या पायावरची धूळ म्हणवून घेण्यात भूषण मानणारी, स्वतःला तुझ्या पायावरची धूळ म्हणवून घेण्यात भूषण मानणारी तुझी भक्तिभावे विनम्र झालेली पुत्री तुला दिसेल, पुत्री तुला दिसेल.
वा वा, खूपच छान. मधुरव पुस्तकाचं शीर्षक किती योग्य आहे हे आता आपण अनुभवलं आणि पुस्तक जिवंत होतं म्हणजे काय होतं याचंही प्रात्यक्षिक आता आपण अनुभवलं. मी आता.